श्री मत्स्योदरी देवीला दर्शना राहुल खरात यांनी एक तोळे सोने के अर्पण करून केला नवस पूर्ण. संस्थान अध्यक्ष तथा तहसीलदारांनी केला राहुल व्ही खरात यांचा सहकुटुंब सत्कार. अंबड शहरातील शिवसेना शिंदेगट युवा नेते राहुल व्ही खरात यांच्या पत्नी दर्शना राहुल खरात यांनी काही दिवसापूर्वी जालना जिल्ह्याचे आराध्य दैवत श्री मत्स्योदरी देवीला एक तोळे सोने अर्पण करण्याचा नवस केला होता. दरम्यान काल दिनांक एकोणीस शु शुक्रवार रोजी त्यांनी आपल्या खरात कुटुंबियासह नवसपूर्ती केली व व यावेळी संस्थानाच्या वतीने अध्यक्ष श्री तहसीलदार विजय चव्हाण यांनी मत्स्योदरी देवीची प्रतिमा देऊन खरात कुटुंबियाचा सन्मान केला. मत्स्योदरी देवीच्या नवरात्री महोत्सव सोमवार दिनांक बावीसपासून सुरुवात होत आहे. शिवसेनेचे शिंदेगट युवा नेते राहुल व्ही खरात हे पत्नी दर्शना खरात यांनी बोललेला नवस फेडण्यासाठी काल सहकुटुंब मत्स्योदरी देवी मंदिर परिसरात आले होते. यावेळी मनोभावे दर्शन घेऊन एक तोळे सोनं अर्पण करण्याबाबत संस्थान अध्यक्ष विजय चव्हाण यांना म्हटले असता चव्हाण यांनी तुमचे सोने अर्पण करण्याचा नवस आहे तर एक तोळे सोन्याऐवजी एक ग्राम सोने अर्पण करा आणि उर्वरित रकमेतून संस्थांना आवश्यक असणाऱ्या वस्तू घेऊन द्या असे सुचवले. यावर खरात कुटुंबियांनी एक ग्राम सोने अर्पण करून उर्वरित रकमेतून संस्थांना आवश्यक असणाऱ्या वस्तू घेऊन देण्याबाबत होकार दिला. यावेळी संस्थानाच्या अध्यक्ष विजय चव्हाण यांनी खरात कुटुंबियाला मत्स्योदरी देवीची प्रतिमा भेट देऊन आभार व्यक्त केले. यावेळी बबिता वसंत खरात, राहुल व्ही खरात, सौ दर्शना राहुल खरात, चिरंजीव राजीव खरात, वीरा गुरचल, ऋतिक खरात यांच्यासह संस्थान व्यवस्थापक कैलास शिंदे व इतर कर्मचारी यांची यावेळी उपस्थिती होती. आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता आम्ही सुदर्शना राहुल खरात यांच्याशी संवाद साधला असता त्या म्हणाल्या, मला एक सांगा, काल तुम्ही माता मत्स्योदरीला एक नवस बोललं तर तो काल नवस तुम्ही पूर्ण केला आहे, त्या नवसाबद्दल तुम्ही नेमकं काय सांगाल?
हा. नमस्कार, मी राव दर्शना राहुल खरात. मी अ, काल अ, नवस केला होता. खूप दिवसापासून माझी इच्छा होती. माझ्या राजयोग माझा मुलगा पै पहिले प्रेग्नेंट असताना त्याला दुखत होतं, त्याचं त्याला प्रॉब्लेम म्हणजे झाला होता, हृदयाचं ऑपरेशन झालं होतं त्याचे. आणि त्यानंतर मी म्हटले होते की याचं सगळं व्यवस्थित होऊ दे. तर व्यवस्थित झाल्यानंतर अ, परत मी दुसऱ्या दुसऱ्या मुलाच्या वेळेस आई होताना मी परत एक देवीला विचार के बोलले होते की माझी सोन्याची काडी जशी पहिले चांगली ठेवली तशी मी दुसऱ्यांदा दुसरी झालेली सोन्याची काडी माझी चांगली ठेव, मी तुला सोन्याची काडी देईल आणि चोळी ओटी खणनाळ आणि ओटी भरल.
मग अं, काल काय केलं?
काल अ, देवीच्या दर्शनासाठी गेलो होतो. काल सोन्याची काडी दिली देवीला आणि ओटी भरली आणि दर्शन वगैरे घेतलं, घरी आलो.
हं.